Pachora तालुक्यातील मौजे मोंढाळे शिवारातील गावालगत पासूनच शेत शिवारात जाणाऱ्या रस्त्यावरील शेतगट क्रमांक एकशे अठ्ठ्याहत्तर व शेतगट क्रमांक एकशे एकोणऐंशी ऑब्लिक एकच्या शेतकऱ्यांनी पूर्वी असलेल्या ट्रॅक्टर बैलगाडीच्या रस्त्यात मोठे दगड गोटे ठेवल्याने रस्ता वहिवाट कमी केल्याने सदर रस्त्याने आज रोजी कोणतीही ट्रॅक्टर, बैलगाडी तसेच मोटरसायकल वापर करण्यास कठीण झालेले असून सदर रस्त्यावरचे अतिक्रमण काढून पूर्वीप्रमाणे शेतकऱ्यांना रस्ता पूर्ववत करून मिळावा अशा प्रकारचे निवेदन अर्ज संबंधित सर्वच विभागांना वेळोवेळी देण्यात आले होते. त्यानंतर दिनांक चार एप्रिल रोजी सर्कल अधिकारी, तलाठी, भूमी अभिलेखचे अधिकारी व कर्मचारी रस्ता मोकळे करण्यासाठी आले असता पाहणी करून रस्ता मोकळा करून न देता तेथून निघून गेल्याने आज दिनांक पाच एप्रिल रोजी पावेतो कोणताही रस्ता मोकळा करून न मिळाल्याने शेतकरी त्रस्त झाले असून सदरचा अतिक्रमित करण्यात आलेला रस्ता तात्काळ मोकळा करून मिळावा, अन्यथा तीव्र स्वरूपाचे आंदोलन जळगाव जिल्हाधिकारी कार्यालयासमोर करण्यात येईल असा इशारा आज दिनांक पाच एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता मौजे मोंढाळे शिवार व निंबोरी शिवारातील त्रस्त शेतकऱ्यांनी दिला आहे. Pachora तालुक्यातील मोंढाळे शेत शिवारामध्ये आपण आलेलो आहोत. आपल्या समोर काही त्रस्त शेतकरी आहे ज्यांचा वहिवाट रस्ता हा मोकळा करून मिळत नाहीये. उत्पन्न हाती आलेलं आहे मात्र ते बाजारात जात नाहीये. यासाठी काही शेतकरी म्हणजे काही नाही तर बऱ्यापैकी म्हणजे अ, पाच पन्नास शेतकरी आपल्या समोर आहेत आणि ते खूप त्रस्त झालेले आहेत. सर्कल कलेक्टर असतील, जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत त्यांनी अर्ज फाटे देखील केलेले आहेत, मात्र तरी देखील त्यांचा हा वहिवाट रस्ता मोकळा करून मिळत नाहीये. आपल्या समोर शेतकरी जे आहेत, अ, शेळके दादा, आपण या ठिकाणी आलेले आहात, तुमची नेमकी समस्या काय आहे?
आम्ही तहसीलदार साहेब Pachora यांना वेळोवेळी निवेदन दिलेले आहे, तरी बी आमचा रस्ता आजपर्यंत मोकळा झाला नाही. परंतु चार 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 दोन हजार पंचवीस रोजी तहसीलदार साहेबांना
भूमिलेखा
भूमी अभिलेखचे साहेब काही सर्कल मॅडम तलाठी हे आले, पण रस्ता काही मोकळा झाला नाही.
तलाठी
आम्हाला तहसीलदारांना सांगितलं होतं जे सी बी आणा, ट्रॅक्टर आणा, तिथे हजर ठेवा. आम्ही ते पैसे खर्च करून हजर ठेवलं, तरी बी तो रस्ता काही खुला झाला नाही. तर तो आम्हाला योग्य तो न्याय दिला पाहिजे, कारण आमचा शेतीमाल सगळा शेतात पडेल आहे.
शेतात आहे.
आज माझे अद्रक तीनशे क्विंटल अद्रक पडेल आहे शेतात, स काळड्या वाचून त्याचं बरंचसं नुकसान झालं आहे. असे बरेच शेतकरी, आम्ही पन्नास शेतकरी, तर वेळोवेळी निवेदन देऊनसुद्धा आमचं जर दखल घेत नसेल तर आम्ही याच्यापुढे करायचं का?
तुमची मागणी काय आहे मग नेमकी आता?
आम्हाला हा रस्ता मोकळा करून मिळण्या मिळण्या मिळाला पाहिजे ना.
त्या रस्त्याला अडचण काय आहे?
अडचण म्हणजे दोन शेतकऱ्यांना अतिक्रमण केलेलं आहे त्याच्यावर. आता आम्ही नाही सांगू शकत ते कोण अतिक्रमण करेल ते, त्याने ते मोजणी करा आणि त्याचे मोजमाप व्हावं.
मग त्याची मोजमाप व्हावं आणि जो रस्ता असेल त्याच्यानुसार ते मोकळं व्हावं.
हां, त्या बी शेतकऱ्यावर अन्याय व्हायला नाही पाहिजे. आणि त्याचं मोजमाप होऊन जो रस्ता आहे तो आमच्या हक्काचा आहे, तो काही कोणाचा नाही आहे, तो मिळाला पाहिजे आम्हाला.
मोकळा करून द्या.
न मिळाल्यास आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय जळगाव यांच्याकडे जाऊन उपोषणाला बसू, ही सुद्धा आम्ही तयारी ठेवली. त्यानंतर चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांनासुद्धा निवेदन देऊ.
आणि एकवीस बावीस एप्रिलला आझाद मैदान मुंबईला शेतकऱ्यांविषयी हे शेतकरीचं चळवळीचं आंदोलन आहे, त्या आंदोलनाला सुद्धा हजर राहू आम्ही सर्व शेतकरी.
मग हे काल परवा जे काही कोणी आले होते इथं सर्कल, त्यांनी तुम्हाला जे सी बी वगैरे लावायला लावलं, यांनी तुम्हाला उत्तर देऊन काय म्हणून गेले ते, का तुम्हाला सोडून नाही गेले सर्व?
उत्तर दिलं म्हणजे ते काय आलं, ते आले, त्यांना काय पंचनामा लिवला तो त्याचं त्यालाच माहीत.
पंचनामा लिहून घेतलेला आहे.
ते आले, त्यानेच तर पाहिलं, ते शेतकऱ्यांना ते म्हणे इकडे घेऊ नका, हे म्हणे इकडे घेऊ नका. आता ते चालले गेले. आम्ही त्यांना मोजला होता वीस फूट, वीस फुटाहून बारा फुटावर आणला.
वीस फुटावरून
बारा फुटाहून बी एका शेतकऱ्यांना अडचण आणली की हा जर आत झाला म्हणे तर नंतर पुढे अजून मोठा होईल, मग नंतर बी की अर्धा अर्धा होईल, त्याच्यापेक्षा आम्हाला ते मान्य नाही ना, असं म्हणत होते ते शेतकरी.
रस्ता मोकळा करून मिळावा एवढंच तुमचं.
रस्ता मोकळा करून भेटला पाहिजे आम्हाला. सर्व शेतकरी पाव पानकाळात सुद्धा जाता येत नाही इथून.
मी ज्ञानेश्वर लाल पाटील. इथून दोन किलोमीटर माझं शेत आहे. इथं आम्हाला गाडी बैल येत नाही, काही येत नाही. अतिक्रमण असल्यामुळे इथून आमचं जाणं शक्य आहे, तर आम्हाला हा रस्ता करून मोकळा पाहिजे.
नाव सांग.
मी विलास सजन साळुंके. मी या शेती माझी इथून एक किलोमीटर शेती आहे. या रस्त्याला डायरेक्ट म्हणजे गाड्याही जात नाही आणि गाड्या पहिला मुद्दा म्हणजे ट्रॅक्टरचा विषयच नाही.
माझं
दोन वर्षापासून ट्रॅक्टर डायरेक्ट बंद झाला आहे. आम्हाला आता शेतीचा माल काढायचा कसा हे मोठी समस्या झालेली आहे. माझा मायबाप शेतकरी यांनी काहीतरी आम्हाला न्याय द्यावा ही मोठी विनंती माझी.
मी अशोक हिम्मतराव पाटील. माझे शेत गावापासून दोन किलोमीटर अंतरावर आहे. मी जु जुना वहिवाट रस्ता पुरेपूर मोकळा, ट्रक जात होती, ट्रॅक्टर जात होतं, गाडी पण ओपन जात होती. आतापर्यंत कुठलीच अडचण नाही, पण आता दोन्ही शेतकऱ्यांना तिथे अतिक्रम केल्यामुळे आमची गाडी बैल जाऊ शकत नाही. आमचा शेतीमाल सर्व शेतात पडलेला आहे. रस्ता मोकळा करून मिळावा.
माझं नाव भागवत बाबलाल पाटील. ह्या रस्त्याला माझी क- शेती दीड दोन किलोमीटर अंतरावर आहे. हा रस्ता डायरेक्ट मोंढाळा तर लवारी डायरेक्ट जुना रस्ता आहे हा. पहिल्यापासून रस्ता ओके होता, सर्व ट्रॅक्टर जात होते, ट्रक जात होते, मोठा होता. पण आता डायरेक्ट या दोन तीन वर्षापासून दोन्ही शेतकऱ्यांना तिथं आता अतिक्रम केल्यामुळे आता ट्रॅक्टर पण जात नाही आणि पावसाळ्याचं गाडं पण जात नाही. नुसती थोडीशी पावटी राहिली आहे. तर आम्ही आता शेतला शेतातला माल कसा आणायचा हे आमची मोठी समस्या आहे. आम्हाला असं रस्ता आहे ना पूर्ण मोकळा करून मिळाला पाहिजे, ही आमची विनंती आहे सरकारला.
काय बोलतो, दोन हजार एकोणीस दोन हजार एकोणीस पासून माझा रस्ता एकदम मोकळा दिसला. दोन हजार एकवीस पासून डायरेक्ट माझ्या ते दगड दिसू राहिले. डायरेक्ट विचारच करू राहिला माणूस कसं काय घुसावा त्या वावरामधून जाता. एवढले दगडे गाडं बैल जात नाही मिळालं. मी आणि एकटा जास्त वापरणार मी जे डायरेक्ट मिळालं एकदम म्हणजे ग- जाणे ना चाल रोजचं या जाणे नाही मिळालं मिळालं त्याच्यासाठी मी करू आलो ऐकूया.
मी पण सर्व शेतकरी जाणार.
आणि ते काही काहीच नाही तिथं तिथं कोणी ते मोके का कालीन ते आले मॅडम ते चार तारखेला मॅ मॅडम त्यांना मी ते काही नाही ध्यान दिली नाही, काही नाही, च- गेले लगे निघून, ध्यान दिली नाही डायरेक्ट आले आणि लगेच निघून गेले ते बी. आम्ही तिथे तर होतोच मॅडम, टेप घेऊन सर्व उभे होते आम्ही अजून डायरेक्ट.
तेवढा फक्त रस्ता मोकळा करा, फक्त दुसरं काहीच नाही.
मी लाला भानुदास तांदळे. मी केळी लावलेली होती, पण रस्त्यामुळे माझी केळी कोणी घ्यायला आलं नाही. ते पूर्ण केळी वाया गेली माझी. मला या रस्त्याचा विल्हेवाट लावायचा.
अडचण काय येते मग तुम्हाला केळी?
अडचण आपले माल घ्यायला व्यापारी आले नाही ना, डोक्यावर व्हावं लागत होती केळी.
रस्ता मोकळा करून रस्ता मोकळा करून
वीस रुपयाचा भाव मागत होते. मी वीस रुपयानं त्यांना देऊन मी काय घेऊ मग? रस्त्यामुळे व्यापारी नाही म्हणत होते, तुमचं माल आम्ही घेऊ शकत नाही भाऊ, तिकडे रस्ता नाही, इकडे यायला आमचं वाहन येणार नाही, मग केळी कशी काढायची?
रस्ता मोकळा करून मिळावा.
रस्ता मोकळा करून पाहिजे आम्हाला.
बरोबर.
माझं नाव प्रभाकर देवराम आखाडे, मी राहणार मोंढाळ्याचा आहे. माझा निंबूचा बाग आहे. मी न प एक तारखेला निंबू तोडला, पण ते कॅरेट व्यापारी घ्यायला येणार होता, नसता नसल्यामुळे ते निंबू फेकून मी वावरातून चालले आलो. कारण माझा निंबू व्यापारीनं मोजायला आला, पण गाडी नसल्यामुळे, येत नसल्यामुळे ते निंबू सोडून चालले गेला. शेवटी निंबू तीन दिवसात सुकावून गेले. आज माझा प्रश्न खुटून गेला. मला रस्त्याची खूप गरज आहे. सरकारने एवढी विनंती करावे आणि सरकारनं रस्त्याचा विल्हेवाट लावून द्यावे, एवढीच सरकारला माझी विनंती आहे.
मी गोपाल नारायण गायकवाड. माझं शेतशिवार इथून जवळजवळ दीड ते पावणे दोन किलोमीटर अंतरावर असल्यामुळे हा रस्ता शासनाने जवळजवळ पस्तीस फुटाचा मोजले असल्यामुळे शेतकरी दोघंही शेतकरी अडचणी आणताय त्या गोष्टीत. तर त्याच्यामुळे शासनाला आमची विनंती आहे की हा रस्ता त्यांनी त्वरित मोकळा करून द्यावा, नाहीतर मग आम्ही उपोषणाचा पण आम्हाला दुसरा एक वेगळा मार्ग आहे.
तुम्ही काय उत्पादन घेतात?
आम्ही साधारण मोसंबी लावली. आता ज्यावेळेस मोसंबी लावली होती त्यावेळेस जवळजवळ वीस पंचवीस फुटाचा रस्ता होता. आज त्या रस्त्याला जवळजवळ पाच फुटाचा पण ठेवला नाही त्यांनी.
मग अडचण काय येते मग?
दोघं साईडनी शेतकरी अतिक्रमण करता, दगडं टाकता, पायवाटसुद्धा जेमतेम जाते तिथून.
आता मोसम चालू राहिली.
आता माझी मोसंबी फुटली असल्यामुळे तिथं व्यापारी आम्हाला सगळं माल डोक्यावर आणावा लागतो दोन ते अडीच किलोमीटर.
माल शेतच पडलंय.
त्यामुळे आम्हाला मूल्यमापन त्याचं काहीच भेटत नाही. त्याच्यामुळे शासनाला आम्हाला विनंती आहे की आम्हाला रस्ता त्वरित करून द्यावा, एवढीच विनंती.
बरोबर.
ठीक आहे.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.